मागील आठवड्यामध्ये 4 दिवस भारत-पाकिस्तान युद्ध झालं आणि या युद्धामध्ये पाकिस्तानवर भारताने ड्रोन हल्ले केले. पाकिस्तानने पण त्यानंतर पुन्हा हल्ले केले आणि याच पार्श्वभूमीवर आज आम्ही पुण्यामध्ये आलो आहोत. इथं आपण बघणार आहोत की जनसामान्यांची काय प्रतिक्रिया आहे. हे युद्ध आता कुठेतरी युद्धविराम झाला होता काल, परंतु पुन्हा 4 तासांनी पाकिस्तानने पुन्हा एकदा हल्ला केला आणि त्यानंतर आता पुन्हा थोडेफार चकमकी बॉर्डरवर चालू आहे. या पार्श्वभूमीवर येथील नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
ते नको बाबा.
काय म्हणणं आहे तुमचं युद्धाचं?
काय नाही म्हणणं माझं, काही म्हणणं नाही याच्यात. हसू येतंय फक्त, बाकी काय नाही.
हसू म्हणजे हसू येण्याचं कारण काय आहे?
त्या दिवशी होते दाखवत इस्लामाबादवर हल्ला, कराची हल्ला करत होते आणि सकाळी उठून बघतोय तर काहीच नाही.
कराचीवर पण हल्ला झाला,
मग ते हसू झालं.
पेशावरवर पण हल्ला झाला असं बोललं जात आहे.
हो, ते सगळं ते माझं मत काय, हो मी बघत होतो, 2 वाजेपर्यंत बघत होतो.
तुमचं काय मत आहे? तुम्ही पाहत होते का रात्रभर न्यूज पाहत होते? बघत होते. आता युद्धविराम झालेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आहे की भारत पाकिस्तान यांनी शांतता राखावी, परंतु त्यानंतर 4 तासांनी पुन्हा एकदा पाकिस्ताननी ड्रोन हल्ले केले जम्मू काश्मीर भागामध्ये श्रीनगरवर. त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नाही, आता आज थांबतील, आज आज थांबतील. काल झाले असतील पण आज थांबतील आज.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आता युद्ध थांबेल.
थांबले यार.
आणि असंही बोललं जातंय की अमेरिकाचं जे दबाव होतं त्याला मोदींनी कुठेतरी फेकला पाहिजे होता बाजूला हा दबाव आणि युद्ध चालूच ठेवलं पाहिजे होतं, जसं इंदिरा गांधी यांनी 1971 ला केलं होतं. तुमचं काय मत आहे?
नाही, युद्ध थांबायला पाहिजे, ते बरं झालं थांबलं ते.
युद्ध थांबलं पाहिजे, शांततेच्या मार्गानेच आपण गेलं पाहिजे भारत पाकिस्तानाचं यांचं म्हणणं आहे. आता पाहूया इकडे अजून नागरिक आहेत. काय म्हणणं आहे तुमचं? काय भारत पाकिस्तान युद्धाबद्दल? इकडे पाहूया काही नागरिक बसलेले आहेत. काय म्हणणं आहे? भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया, काय भावना आहेत?
युद्ध थांबलं नव्हतं, म्हणजे सामाजिक नॉर्मल लोकांची भावना तर आहेच, पण काही स्ट्रॅटेजिक असतात, त्यामुळे थोडंसं माघार किंवा पुढच्या काही स्टेप टाकण्यासाठी एक पाऊल मागे घ्यावं लागतं, असं माहित नॉर्मल माझी पर्सनल भावना आहे.
म्हणजे युद्ध थांबलं पाहिजे सध्या, कारण युद्धामुळे नुकसान होतं असं तुमची भावना.
हो, काही झालं तर आपल्या पाकिस्तानवर 100 बॉम्ब टाकले तर पाकिस्तान आपल्याला 25 बॉम्ब तर टाकेलच, कुठेतरी नुकसान होईल. आपल्याला एक तर जगाच्या पुढे खूप जायचंय आणि थोडंसं युद्ध त्या पाकिस्तान हारलेलं आहे, त्यांना काय हरवायचंय, ही तर माझी भावना आहे.
पाकिस्तान आधीच बरबाद आहे, त्यांना आपण अजून कसं बरबाद करायचं, त्यात काय अर्थच नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो, एक्झॅक्टली.
आणि काही दिवसांपूर्वी असे जोरदार बातम्या होत्या की कराचीवर हल्ले झाले, लाहोरवर हल्ले झाले, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? खरंच हल्ले झाले होते का?
हे तर आता आम्हाला न्यूज चॅनल मधूनच समजलंय, तर आम्ही आता त्याच्यावरच भरोसा ठेवला. आता काय नक्की एक्झॅक्टली आम्हाला सांगू शकत नाही काय झालंय, आणि काही आपल्या देशाला पण काही आंतरिक हे असेल काही की सांगायचं नसेल काही ते पण सांगू शकत नाहीत, पण न्यूज चॅनलमुळे सांगता एवढं तर कळतंय, बाकीचं नाही सांगू शकत काही.
म्हणजे जे हल्ले झाले ते बद्दल जे खरं खोटं काय आहे ते अजूनच कुठेतरी त्याच्यामध्ये अस्पष्टता आहे असं यांचं म्हणण्याचा अर्थ आहे. पाकिस्तान युद्धाबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
भारत पाकिस्तान बद्दल माझ्या भावना आहेत की काल जे निर्णय घेतला सरकारने ते चुकीचा घेतला. पाकिस्तानला बेचिराख करायला पाहिजे होता.
तर पाकिस्तानला बेचिराख केलं पाहिजे होतं, युद्ध अजून चालूच राहिलं पाहिजे होतं असं तुमची भावना आहे?
युद्ध चालू ठेवायला पाहिजे होतं, म्हणजे पाकिस्तानला पूर्ण बेचिराख जर केला असतं
तर बरं वाटलं असतं तुम्हाला असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
परंतु असं बातम्या दाखवल्या की कराची, लाहोर इथे हल्ले झाले. इंडियन जे एअरफोर्स आहे त्यांनी कराची, लाहोर जे पाकिस्तानचे अजून जे मोठमोठे शहर आहेत त्याच्यावर पण हल्ले केले, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? तर बेचिराख झालंच ना पाकिस्तान जर एवढ्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये हल्ले झाले तर?
व्हायला पाहिजे, जरी झाले नसतील तरी व्हायला पाहिजे. पाकिस्तान बेचिराखच व्हायला पाहिजे.
म्हणजे हल्ले झाले का नाही याच्याबद्दल स्पष्टता नाही असं तुमचं मत आहे?
हा.
बर, चालतंय. भैया बोल, इंडिया पाकिस्तान के युद्ध के बारे में.
Sorry, I can't say this on record. मुझे कैमरा शाय, सॉरी.
कॅमेरा शाही आहे.
समर्थन, मार डालो पाकिस्तान को. हा?
हाँ, same same same.
अरे काय फालतू जनरेशन वाया गेली यांची.
Gas pipeline, gas pipeline छोड़ दी.
काय प्रतिक्रिया आहे तुमची भारत पाकिस्तानच्या युद्धावर, तुमच्या भावना?
प्रतिक्रिया काय काय नाहीये, पण ह्या सगळ्या 2 दिवसामध्ये भारतीय मीडिया किती लाळ चाटू आहे ते कळालेलं लोकांना.
ओके, मीडियानी जे बातम्या दाखवल्या की कराचीवर, लाहोरवर भारताने ताबा मिळवलाय, त्या बातम्या खऱ्या होत्या का खोट्या होत्या, काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल?
ते मीडियालाच माहित, ते तुम्ही मीडियालाच विचारा.
मीडियालाच विचारलं पाहिजे त्यांचं म्हणणं आहे.
हो, तुम्ही किती ऑथेंटिक बातम्या देताय हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे आणि स्क्रीनवर येऊन माफी मागितली पाहिजे पूर्ण भारताची की तुम्ही परवा रात्री जे बातम्या दिल्या त्याबद्दल क्षमस्व आहे, तुम्ही सर्व भारतापुढे तुम्ही सांगितलं पाहिजे. किती खालच्या पातळीला आपण जाऊन तुम्ही बातम्या देताय हे वैयक्तिक स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे. प्रत्येक मीडियाच्या अँकरनी, एडिटरनी सगळं विचारलं पाहिजे.
मीडियाने असं का केलं असेल, ते त्यांना काय भेटलंय असं करून?
मुंगी जरी चावली, मुंगी चावली तुम्ही साप चावला का सांगताय. लोक घाबरली होती.
पण या बातम्यामध्ये सत्य पण असू शकतं ना.
प्रत्येक भारतातला प्रत्येक नागरिक त्या दिवशी घाबरला होता. लहान पोरांना डोक्यावर परिणाम होईल या अशा तुमच्या बातम्यामुळे.
भारत पाकिस्तान युद्ध जे मागील 4 दिवसापासून पेटलं होतं त्याबद्दल येथील तरुणांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊया. काय वाटतंय तुम्हाला, भारत पाकिस्तान युद्ध जे 4 दिवसापासून पेटलं होतं ते आता कुठेतरी अमेरिकेच्या मध्यस्थीनं तर युद्धविराम झालाय, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? भारताने या युद्धामध्ये विजय मिळवलाय की पराजय झालाय, काय वाटतंय, काय भावना आहे की हा सामना अनिर्णित राहिलाय?
पहिली गोष्ट म्हणजे तुमच्यासारख्या पत्रकारांची नेमकी भूमिका काय ती स्पष्ट स्पष्ट करा तुम्ही.
नाही, आमची भूमिका एकच आहे की जनसामान्याचे काय भावना आहेत ते जनतेपुढे न्यायची. मध्ये काही पत्रकारांनी अशा बातम्या चालवल्या की कराचीवर ताबा मिळवला इंडियन आर्मीने वगैरे वगैरे, त्याचबरोबर लाहोरवर, तसेच 5 जे शहर होते पाकिस्तानमधील त्याच्यावरही ताबा मिळवला. त्याबद्दल आम्ही कुठेच स्पष्टीकरण दिलं नाही, काही न्यूज चॅनलने दिलं, परंतु त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
पहिली गोष्ट मी तेच म्हणलं की तुमच्यासारख्या पत्रकारांची नेमकी भूमिका काय आहे. आता तुम्ही सांगितलं की पत्रकारांनी कराचीवरती ताबा मिळवला, अजून इस्लामाबादमध्ये काय झालं, हे झालं, हे पत्रकार सांगतात ना.
लाहोरवर. हा
आता तुम्ही जनसामान्यांचा जर तुम्ही आढावा घेण्यासाठी आलात तर तुम्ही लोकांचं जनमत काय आहे ते पण पहा ना.
नाही बरोबर आहे,
सगळीकडेच पहा, लक्षात घ्या, सगळीकडेच.
नाही बरोबर आहे. त्या बातमी
जे पराजयामध्ये लोकांचाही मृत्यू होतो, हे होणं काही बरोबर नाही ना.
आता युद्ध हे थांबलं आहे, तुम्हाला काय वाटतं युद्ध थांबलं हे बरोबर आहे की चुकीचं आहे?
युद्ध थांबले चांगली गोष्ट आहे ना, दोन्हीकडूनही थांबलं पाहिजे.
बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की युद्ध थांबलं नव्हतं पाहिजे होतं, पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे होता भारताने. त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अतिरेक्यांचा खात्मा झालाच पाहिजे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, कुणी असू द्या.
बरोबर, तुमचं काय मत आहे
हो, त्याच्याबद्दल.
काय?
हे जे इंडिया पाकिस्तान युद्ध चालू होतं त्याबद्दल?
काय नाही.
काय नाही. तुमचं काय मत आहे?
काय नाही.
काय नाही.
काय नाही.
काय नाही. चालतंय. तर पाहू शकता येथील तरुण मंडळींचं पण वेगवेगळं मत आहे. बऱ्याच तरुणांना अजून हे युद्ध का झालं तेच माहित नाही, पण ज्यांना माहिती आहे त्यांना खूप ठळकपणे माहित आहे की युद्ध जे झालं आहे ते का झालंय आणि कशासाठी झालं आहे आणि हे युद्ध होणं गरजेचं होतं की नव्हतं हे पण यांना ठळकपणे माहिती आहे. तर तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, हे जे इंडिया पाकिस्तान जे युद्ध झालं होतं या युद्धानंतर भारताला काय भेटलं आणि काय नाही भेटलं, भारताने काय साध्य केले या युद्धामधून, काय प्रतिक्रिया तुमची, कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत भेटत राहूया पुन्हा एकदा SKJ news world वर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.